तर तुम्ही पराक्रम केला एक मस्त की चप्पल विसरली. मला म्हणते नाही मी चप्पल गाडीतच ठेवली, गाडीतच ठेवली.
मलाच नाही आठवत, मी गाडीतच ठेवली होती.
म्हटलं नाही नाही ठेवली म्हटलं. ऋतू आपण कुठे चाललोय आता गाडीमध्ये बसून?
फ्रीमध्ये बस होती, पण नंतर समजलं की त्या बसला पण पैसे लागताय आणि बस गेली होती आणि बस दुसरी यायला खूप उशीर होता, मग त्याच्यामुळे आता आम्ही गाडीत चाललोय. तर आता 6 ठिकाणं फिरणार आहे, तर ते कुठे कुठे जाणार आहे ते तुम्हाला पण दाखवतो. चला, आम्हाला पण माहिती नाही अजून. आणि पर पर्सन 200 रुपये लागलेले ह्या म्हणजे अशी फेरीसाठी म्हणजे.
फेरीसाठी, फेरी
आणि 3 तासाचा प्रवास आहे, 3 तासात 3 ते 4 तास लागणार आहे.
3 ते 4 तास,
त्याच्यात 6 मंदिरं दाखवणार आहे. तर आता ते कोणते ते आम्हाला पण नाही माहिती. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण बघा आम्ही कुठं कुठं जाणार आहे आता. दोघंच मागं, पूर्ण रिकामी गाडी आणि त्यांची भाषा आपल्याला काही कळत नाही. त्यांचं त्यांचं चाललंय, काहीतरी बोलताय, आपण ऐकू.
ఇక్కడే 82లో.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आमचा चौथा दिवस होता तिरुमालामधला आणि आमचं देवांचं दर्शन वगैरे सर्व झालं तिथलं. तर म्हटलं चला आजूबाजूचे मंदिरही बघू आपण. तर आम्ही गाडी केली होती आणि गाडीला भाडं होतं 150 रुपये पर पर्सन. तर आमच्या दोघांचे मिळून 300 रुपये दिले आणि ते आम्हाला 6 मंदिरं फिरवणार होते.
नारायणाच्या पादुका जी स्पर्श झालं तर ते सगळ्यात आधी नारायणाने जिथं पाय ठेवले ते पादुका दर्शनामित्त मेन.
पाय ठेवले.
इथं पादुका दर्शन आमची मेन मूर्ती आहे भाऊ असं.
तर आता म्हणजे 6 दर्शनांमधलं पहिलं दर्शन घ्यायला आलो आम्ही, इकडं वरती चाललोय. तर पूर्ण आजूबाजूला तुम्ही बघितलं जसं पूर्ण चंदनाचे झाडच झाड आहे. आणि आम्ही त्या मंदिरात आलोय जिथे गोविंदांनी पहिलं पाऊल ठेवलं होतं ह्या डोंगरावरती. तर असं म्हणतात की व्यंकटेश बालाजी ज्यावेळेस पहिल्यांदा तिरुमालामध्ये आले तर त्यांनी पहिलं पाऊल या ठिकाणी ठेवलं होतं, त्यामुळे तिथे प्रसिद्ध आहे ते ठिकाण. तर तुम्ही इथे बघताय त्यांच्या चरण पादुका. तर हे पण ठिकाण खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हणतात की यांचं दर्शन घेतल्याशिवाय तिरुपतींचं दर्शन पूर्ण होत नाही. तर इथे मी आणि मिस्टर आम्ही दोघंही दर्शन घेत होतो आणि ते एकदम असं उंचावर ठिकाण आहे. आणि या ठिकाणाहून तुम्ही बघताय आम्ही व्हिडिओ घेतला तर समोरच अगदी बालाजींचं मंदिर दिसतंय. तर तुम्ही बघू शकता सुवर्ण कलश पण दिसतोय. तर वरतून बघितल्यानंतर एकदम सरळ रांगेत जर आपण बघितलं तर ते खालचं मंदिर पण दिसतं. आणि हे जे व्यंकटेश बालाजींचं पादुका चरण पादुकांचं मंदिर आहे तर ते थोडं उंचावर आहे. तर तुम्ही इथे बघताय तिथे पण आजूबाजूला खूप गर्दी होती आणि खूप सारे दुकानं वगैरे लागलेले असतात तिथे पण.
तर दुसऱ्या मंदिरात आलोय आता आम्ही. हे बघा, तिथे पण एवढीच गर्दी आहे.
शिला तोरणम.
कुठे जायचं आहे?
शिवाचं मंदिर आहे शिला तोरणम.
तोरणम का?
तोरणम, तोरणम.
तोरणम, हा, शिला तोरणम. तर आता आम्ही दुसऱ्या मंदिरात दर्शनासाठी आलो होतो, तर ते शिला तोरणम म्हणून प्रसिद्ध होतं. तर सर्व मंदिरं एकाच रांगेत, म्हणजे असा वळणावळणाचा रस्ता आहे आणि ठीक म्हणजे एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर प्रत्येक मंदिर आहे. तर तुम्ही इथे बघताय की हे गार्डन होतं आणि शिला तोरणम म्हणून हे प्रसिद्ध आहे. तर हे चल नाही, हे नॅचरली बनलेल्या स्टोनपासनं मंदिर तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता नॅचरल आर्क म्हणजे प्राकृतिक मेहराब, सर्व प्राकृतिक पद्धतीने तयार झालेले होते ते स्टोन. आणि खूप छान, म्हणजे जेवढं पण तिथे ते गार्डन होतं, तर त्या गार्डनमध्ये जेवढे पण स्टोन बघाल तुम्ही, तर ते सर्व नैसर्गिक पद्धतीने तयार झालेले होते. चला आता मंदिराकडे चाललोय आम्ही. मंदिर खूप खाली आहे.
खूप भारी आहे आणि खूप भारी असं दगडांमध्ये, सिनेरीमध्ये.
कसलं सिनरी!
म्हणजे हे बघ ना, किती भारी वाटतंय.
अच्छा, दगडांमध्ये का झाड आहे सगळं असं.
दगडांमध्ये एकदम पुरून खाली उतरून फुल ॲडव्हेंचर फील.
थांबा, मी जाते खाली.
हे दरी, ही छोटीशी दरी आहे. इथून धबधबा वाहतो पण तो बंद झालाय. वरती विचारलं होतं.
पाणी नाही ना एवढं.
इकडं पाणी जातं ते. एकदम मस्त वाटतं ते, असं दाट एकदम.
इकडे काही
मंदिर पुढे अजून.
तर तिथे ना खूप खाली पायऱ्या उतरून जावं लागतात आणि मग त्यानंतर शेवटच्या टोकाला हे बघताय तुम्ही, महादेवांचं छोटंसं मंदिर होतं आणि तिथे पण खूप छान म्हणजे छोटंसं महादेवाचं लिंग होतं. तर तुम्ही इथे बघताय, तर तिथे पण पूजा चालू होती. तर तिथे फोटो काढणं अलाउड नव्हतं, पण मिस्टरांनी मागून फोटो घेतला, त्यामुळे तुम्हाला ते बघायला मिळालं. तर मी पण दर्शन घेतलं, मिस्टरांनी तिथे दर्शन घेतलं आणि पुढे जी मूर्ती बघाल तर ती नॅचरली बनलेली आहे. ही मूर्ती स्वयंभू तयार झालेली आहे दगडांमध्ये. हे बघा. मग आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर म्हटलं चला गार्डनमध्ये थोडंसं फिरून येऊ, फोटोज वगैरे काढू. मग आम्ही खाली आलो, तिथे फोटो काढले. खूप छान नेचर, म्हणजे खूप छान वाटत होतं एकदम. आणि पावसाचं पण वातावरण होतं, भुरभुर पावसाला पण सुरुवात चालूच होती म्हणजे पावसाची. आणि इथे बघताय खारुताई, तर मिस्टरांना खारुताई दिसली तर त्यांनी तिचा पण व्हिडिओ घेतला. आणि इथे बघताय त्याच गार्डनमध्ये नवनारायणांची प्रतिमा स्थापन केलेली आहे, तर अजून त्याचं काम चालूच होतं. चला आता तिसऱ्या लोकेशनला चाललोय. इथलं लोकेशन खूप छान होतं, मस्त मंदिर होतं महादेवांचं छोटंसं. आणि बघितलं तुम्ही गार्डन तर खूप भारी होतं. सगळं छोट्या छोट्या मूर्त्या होत्या आणि पूर्ण नॅचरल स्टोनमध्ये बनलेलं होतं ते. छान होतं. मूर्त्या बनवलेल्या आहे, पण जे गार्डन तुम्ही जे बाहेरचं बघितलं ते नॅचरली बनलेलं होतं. आता कुठं जायचंय?
स्टोनचं गार्डन.
हा, आता कुठं जायचंय
काय माहिती, सांगतील.
आता माहिती नाही आता. तर तिसऱ्या ठिकाणी जायचंय.
तर दोन ठिकाणी आमचे दर्शन झाले. त्यानंतर मग आम्ही आता तिसऱ्या ठिकाणी निघालो होतो दर्शनासाठी. जसं की सांगितलं तुम्हाला की एकाच रस्त्यात सर्व मंदिरं आहे आणि तिथले तुम्ही रस्ते बघताय, खूप छान आणि घनदाट जंगल होतं साईडने पण भारी वाटत होतं. तर आम्ही तिसऱ्या मंदिरात आलो, वेणुगोपाल स्वामी मंदिर. तर तुम्ही इथे बघताय हे त्यांचं मंदिर आहे. तर मिस्टरांनी बाहेरूनच फोटो काढला, तर तुम्ही बघू शकता. तर तिथे पण वेणुगोपाल स्वामी यांची मूर्ती होती, तर खूप छान होती. आम्ही तिथे पण दर्शन घेतलं.
आमचं दर्शन झालंय आता, पण मध्ये फोटो अलाउड नाहीये.
तर त्या ठिकाणाहून आम्ही निघालो आणि मग पुढच्या दर्शनासाठी चाललो होतो, कारण आम्हाला 2 ते 3 तासातच दर्शन कवर करायचे होते सर्व. त्यामुळे आम्ही पटापट सर्व दर्शन घेत चाललो होतो पुढे. आणि आता तुम्ही बघालच की तिसरा आम्ही आकाशगंगा म्हणून स्थान होतं, तर तिथे आलो आम्ही.
हे बघा आता आकाशगंगा वॉटरफॉल इथे आलेलो आहे. एक असते एक आकाशगंगा आणि एक पाताळगंगा, तर इथे आकाशगंगा आहे.
तर तेही मंदिर असं खाली पायऱ्या उतरून जायच्या होत्या तिथे पण. तर मग मिस्टरांनी आम्ही निघालो खाली. पण खाली एक म्हणजे तुम्ही बघाल की श्री अंजना देवी मंदिर, ते पण तिथे मंदिर होतं आणि त्याच्या साईडला तो वॉटरफॉल होता. पण आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेस तिथे इतकं पाणी नव्हतं, पण माकडांची संख्या खूप जास्त होती तिथे. आणि तुम्ही ते बघताय की जे थोडं थोडं पाणी दिसतंय तुम्हाला, तर त्यालाच आकाशगंगा असं म्हटलं जातं. तर त्या आकाशगंगेमागे पण एक पौराणिक कथा आहे, तर मी त्याचा पण फोटो काढलेला आहे, कारण तिथलं आम्हाला इतकं काही माहिती नाही, त्यामुळे मग मी फोटो काढला, तर तुम्ही तो नक्की बघा. हे बघा आकाशगंगा की आविर्भाव, म्हणजे आकाशगंगा तिथे कसं स्थापन झालं याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, तर नक्की वाचा तुम्ही ती पण. त्यानंतर मग आम्ही पुढच्या लोकेशनला निघालो. तर पुढचं लोकेशन होतं आमचं पापविनाशनम मंदिर. तर चला तिथे पण तुम्हाला दाखवतो की काय होतं.
कुठं आलो आता आपण? पाप विनाशिनी काय बोलले ते?
पाप विनाशिनी गंगा.
हा, पाप विनाशिनी गंगामध्ये आलोय आता दर्शनाला.
त्यांची एकदा आम्हाला नावं कळत नाही, आम्ही अंदाजे सांगतोय.
अंदाजे सांगतोय त्यांनी जे आम्हाला सांगितलं असल.
हा, कारण आमच्या नावं सांगण्यामध्ये पण चूक होत असेल.
हा, कारण त्यांचं सांगणं खूप वेगळं आहे आणि आपलं ऐकणं खूप वेगळं आहे. तर जर नाव असेल तर मी तुम्हाला दाखवते. तर आता बहुतेक शेवटचं आहे ना हे आपलं.
तर सर्व दर्शनांमधलं हे आमचं शेवटचं लोकेशन होतं आणि इथून मग आम्ही पुन्हा निघणार होतो वरती जायला तिरुपती तिरुमालामध्ये. तर हे बघा पापविनाशनम धाम. तर इथे असं म्हटलं जातं की ना इथल्या पाण्याने आंघोळ केल्याने किंवा हे पाणी आपल्या अंगावर घेतल्याने आपले पाप नाहीसे होतात. तर तिथे खाली आम्ही उतरून आलो. तर तुम्ही इथे बघताय हा प्राणी हा शेकरूसारखा दिसतोय, पण एक्झॅक्ट मला माहिती नाही की ते नक्की तेच आहे की नाही, पण इथे खूप फेमस होता. आणि तो बघा फक्त त्या दोन झाडं आहे ना जे शेजारी शेजारी, त्याच्यावर थोडा वरती जायचा आणि परत खाली यायचा. आणि लहान मुलं पण खूप मजा घेत होते त्याची.
ते पाप विनाशम धामकडे आलोय आणि इथं असं म्हणतात, तुम्ही पण आंघोळ करताय का? असं म्हणतात त्याचं पाणी अंगावर घेतल्याने आपण जे काही पाप करतो तर ते मिटल्या जातात. आणि वरती खूप सारे माकडे आहे. थांबा तुम्हाला, हे बघा आली आली, घ्या ना तुम्ही, मी जाते. हे बघा खूप सारे लोक आंघोळ पण करताय. हे बघा.
तर आमचं सर्व दर्शन झालं. त्यानंतर आम्ही पुन्हा वरती आलो आणि आम्ही बॅग घ्यायला चाललो होतो, कारण आता आम्हाला खाली जायचं होतं तिरुपती स्टेशनला.
आम्ही आता उतरलो, आम्ही आमच्या आता निवासस्थानी म्हणजे लॉकर ठेवले तिकडे चाललो आहे. तिकडून लगेच फ्रेश होऊन आम्ही खाली तिरुपतीमध्ये चाललो आहे. तर तुम्ही पराक्रम केला एक मस्त की चप्पल विसरली. मला म्हणते नाही मी चप्पल गाडीतच ठेवली, गाडीतच ठेवली.
मलाच नाही आठवत, मी गाडीतच ठेवली होती, पण मग ती काय माहिती कुठे राहिली, माझ्या लक्षात नाही,
म्हटलं नाही नाही ठेवली म्हटलं. तिने आहे ना त्या पाताळ गंगाच्या मंदिराच्या इथं जाताना ती विसरली माझ्या मते.
काय माहिती, पण मला असं वाटतं मी चप्पल घातली नव्हती.
हा जाऊ दे चल आता.
मग आता नवीन चप्पल कोल्हापूरला.
आता नवीन चप्पल कोल्हापूरला, कोल्हापुरी दणक्यात दनादन.
हा चला आता येतो आम्ही कोल्हापूरला. शेवटचा नमस्कार आमचा बालाजीला. परत पुन्हा लवकर येऊ आम्ही. आता तर चाललोय. हे बघा
तर निघालो आम्ही गोविंदा.
4 दिवस आम्ही तिरुपती तिथे वरती होतो, तर खूप भारी वाटलं. आणि आता इच्छा नाही होते जायची, पण जावंच लागणार आहे. 9:30ला ट्रेन आहे.
नाही आम्ही सगळं फिरून झालं आता.
सगळं फिरून झालं. तुम्ही
तर आता चला निघालोय आम्ही. आता 9:30ला ट्रेन आहे. आता तोपर्यंत जातो. आता 6 वाजत आले, चाललो आता आम्ही. चला.
तर आता इथून पुढचा प्रवास आमचा कोल्हापूरला होणार होता. तर कोल्हापूरला जायची ट्रेन आम्हाला 9:30 वाजता होती. त्यामुळे मग आधी आम्ही गोविंद स्वामी यांच्या मंदिरात गेलो. तर ते मंदिर तिरुपती गावामध्ये होतं. तर तिथे आम्ही दर्शनाला गेलो. पण आम्ही ज्या वेळेस मंदिरामध्ये गेलो त्यावेळेस मंदिर बंद होणार होतं आणि ते 8:30 वाजता दर्शनासाठी चालू होणार होतं. त्यामुळे मग आम्ही बाहेरून दर्शन घेतलं. तुम्ही हा बघताय मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. जरी मंदिर बंद झालं पण आमचं नशीब एवढं चांगलं होतं की आम्हाला गोविंद स्वामी यांच्या पालखीचं दर्शन खूप जवळनं झालं, कारण मंदिर बंद केल्यावर पालखी निघत असते. त्यामुळे मग आम्हाला पालखीचं दर्शन झालं आणि तुम्हीही दर्शन घ्या, खूप जवळनं दर्शन झालं, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि त्या मंदिरात म्हणजे नारायणांची निद्रा अवस्थेत असलेली मूर्ती आहे. तर आम्ही विचारलं तेव्हा आम्हाला कळालं आणि आम्ही ऑनलाईन पण सर्च केलं होतं. तर त्यानंतर आमचं दर्शन खूप छान झालं. मग आम्ही जेवायला हॉटेलमध्ये गेलो.
7:30 वाजले,
रोटी दो ना.
भूक लागली खूप, आता जेवण करतो.
7:30 वाजले होते आणि भूक पण लागली होती. त्यामुळे मग आम्ही तिथल्याच एका महाराष्ट्रीयन हॉटेलमध्ये जेवण केलं, शेवभाजी, कारण दुसरं इतकी चव म्हणजे माहिती नाही. त्यामुळे मग आम्ही शेवभाजी आणि दाल खिचडीच ऑर्डर केली होती. पण तिथली पण चव खूप छान होती, कारण ते महाराष्ट्रीयन हॉटेल होतं, त्यामुळे तिथली चव आपल्यासारखीच होती. त्यानंतर मग आम्ही स्टेशनला गेलो. स्टेशनला तरी अजून आम्हाला वेळ होता ट्रेन येण्यासाठी, तरी पण आम्ही 1 ते 0.75 तास तिथे वेटिंग केली. त्यानंतर मग आमची ट्रेन आली आणि ट्रेन आल्यानंतर म्हणजे काय माहिती काय योगायोग असेल, पण ह्या ट्रेनमध्ये पण आम्हाला 53 आणि 54 नंबरचं सीट अवेलेबल झालं होतं. तर तुम्ही बघताय जे मिडलला आणि अप्परला होतं तर ते आमचं सीट होतं. तर मस्त मग रात्रीचा प्रवास होता आमचा, तर दुपारपर्यंत प्रवास होणार होता, त्यामुळे मग आम्ही निवांत बसलो आणि त्यानंतर जेवण तर झालेलंच होतं. मग झोपून
एक तासापासून वाट बघतोय आम्ही. म्हणजे ट्रेन बरोबर आली, आम्हीच लवकर आलो होतो, पण कन्फर्म नव्हतं. हा, कंटाळा आलाय मला आता. आपल्या इथं पाहिजे होतं डायरेक्ट असं इथं रेल्वे.
तर त्यानंतर मग आम्ही काही शूट केलं नाही, त्यानंतर झोपून घेतलं, कारण खूप मोठा प्रवास होता. रात्री 9:30 ते दुपारी म्हणजे आम्हाला 5 वाजले होते कोल्हापूरला यायला. तर तुम्ही बघताय की आम्ही आता कोल्हापूरच्या स्टेशनला आलो होतो.
ओ, महाराष्ट्रात आलो आता. Welcome Kolhapur.
आलो आता कोल्हापूरला. किती तास प्रवास झाला आपला? खूप वेळ लागला.
आपण 9
काल 9:30ला बसलो आणि आता 4:45 वाजले. खूप वेळ झालाय, खूप वेळ.
तर भरपूर वेळ पण झालेला होता, 5 वाजत आलेले होते आणि आम्ही रेल्वे स्टेशनला उतरलो. त्यानंतर लगेचच मग बाहेरच रिक्षा स्टँड होतं, तर मग लगेच रिक्षा केली आणि त्यानंतर मंदिराजवळच एक रूम बघितली छोटीशी, म्हणजे आम्हाला आज मुक्काम नव्हता करायचा, तर छोटीशी रूम बघितली, तिथे तोंड हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालो, आंघोळ केली आणि मग दर्शनासाठी निघालो.
चला रेडी होऊन चाललो आता मंदिराकडे दर्शनाला. मिस्टर पण रेडी झाले. आम्ही काही काही आवरलंय, कारण आता परत संध्याकाळी आम्हाला निघायचंय लगेच घरी, त्याच्यामुळे पटकन दर्शन घेतो आणि जातो. आता चाललोय मंदिराकडे. चला.
मंदिरात जाण्याआधी मिस्टरांनी माझ्यासाठी गजरा घेतला, कारण त्यांना माहिती मला गजरा लावायला खूप आवडतो, तर तिथून त्यांनी गजरा घेतला. मग मंदिरात जाताना मी पण तो गजरा लावून घेतला आणि खूप छान लावला, म्हणजे खूप छान दिसत होता आणि मला गजरा लावायला खूप जास्त आवडतं. तर तुम्हाला कळालंच असेल की प्रत्येक कार्यक्रमात मी गजरा लावलेला असतो आणि छान वाटतो म्हणजे लावल्यावर, आणि वास तर खूप छान येतो. आणि तिथे मंदिराच्या बाहेरच विकायला होते, त्यामुळे मग मिस्टर बोलले चल तुला गजरा घेतो. आणि आम्ही ओटीचं सामान तर घरूनच आणलेलं होतं सर्व, त्यामुळे मग फक्त तिथून नारळ वगैरे घेतलं आणि ओटीचं सामान घरातलंच होतं, गहू तांदूळ सगळं घेऊन आलेली होती मी. तर इथे बघताय मंदिरात आम्ही प्रवेश केला मध्ये. तर मंदिरात आम्हाला साधारणपणे 6-6:30 वाजले असतील, कारण आम्हाला फ्रेश होता होता थोडा वेळ झाला. त्यानंतर मग आम्ही लगेच मंदिराकडे आलो. तर सहा सव्वा सहा सहाच्या नाही सॉरी 6:30च्या दरम्यान आम्ही मंदिरात आलो. तर तुम्ही बघताय बाहेरून मी मंदिराचे फोटो घेतले होते, थोडा व्हिडिओ घेतला. तर मंदिराच्या आजूबाजूला पण खूप सारे मंदिरं होते. तर पहिल्यांदा आम्ही मुखदर्शन घेतलं. तर तुम्ही पण इथून बघा, देवीचं स्वरूप खूप छान दिसत होतं आणि त्या दिवशी दीप अमावस्या होती, तर आम्हाला खूप छान दिवशी दर्शन पण झालं. आणि तुम्ही बघताय मंदिरात त्या दिवशी पण खूप जास्त गर्दी होती, पण तरी पण आम्ही मग रांगेत उभं राहिलो आणि म्हणजे दर्शन पटापट होत होते, पण मग म्हणजे थोडं तरी वेळ लागला, 1-1.5 तास आम्हाला तिथे. तर आम्ही रांगेत उभं राहिलो आणि मंदिराच्या दिशेने जातानाच साईडला बालाजींचं, तिरुपती बालाजींचं पण मंदिर आहे छोटंसं, तर तिथे दर्शन घेतलं. हे बघा साक्षी गणपती. तर मंदिरातच वरच्या दिशेने छोटंसं गणपती बाप्पांचं मंदिर आहे, तर साक्षी गणपती नावाने तो गणपती बाप्पा ओळखला जातो. आणि मी पहिल्यांदाच कोल्हापूरला पण आलेली होती. तर तुम्ही ते बघताय म्हणजे मंदिर आहे ना, असं स्पेस नाही आहे मंदिरात, खूप सारे खांब आहे, तर सर्व खांबा खांबांचंच मंदिर आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मी ना मध्ये गेल्यानंतर ओटीचं सामान सर्व काढून घेतलं, कारण मग पुढे गेल्यावर गर्दीत काढता आलं नसतं. तर मग तिथे मंदिरात फोन अलाउड होता, त्यामुळे मग तुम्हाला पण दर्शन व्हावं त्यासाठी मिस्टरांनी थोडेसे व्हिडिओ घेतले. तर एक साईडला सरस्वती आणि एका साईडला श्री महालक्ष्मी देवी यांचं पण मंदिर होतं. तर आता मंदिराच्या
आतमध्ये जाणार होतो आम्ही, तर मंदिराच्या बाहेर पण जे उभे असतात त्यांचं दर्शन घेतलं. आणि हे बघा आपल्या महालक्ष्मीचं दर्शन घ्या सर्वांनी. तर खूप छान दर्शन झालं आणि तुमच्या सर्वांसाठी पण व्हिडिओ घेतला मिस्टरांनी तिथे. तर दर्शन झालं, मग आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यावर मग आम्ही थोडेसे फोटोशूट वगैरे केलं, म्हणजे फोटोज काढले. तर मिस्टरांनी आणि मी दोघांनी पण छान फोटो बिटो काढले. आणि फोटो काढून झाल्यानंतर सर्वांचं म्हणजे सर्वच लेडीजचं जे आवडतीचं काम असतं ते म्हणजे दागिने बघणं आणि साड्या बघणं. तर मी तिथे ना दागिने बघत होते, कारण खूप एक से बढकर एक दागिने होते तिथे. आणि सर्वांना माहिती आहे कोल्हापुरी ज्वेलरी खूप जास्त प्रसिद्ध आहे संपूर्ण महाराष्ट्रात. तर आम्ही तिथे ज्वेलरी बघत होतो. मंदिराच्या बाजूलाच ते दुकान आहे. तर आम्ही तिथे प्रसाद वगैरे घेतला आणि मंदिरात मला देवीच्या इथून ओटीचं नारळ आणि गजरा पण मिळाला होता. तर तो माझ्यासोबतच मी घेऊन जात होती जिथे जाईल तिथे. आणि तुम्ही इथे बघताय आम्ही ह्या दुकानात आलो होतो. तर हे दुकान मंदिराच्या बाहेर आहे. तर तिथे तर इतकी स्वस्त ज्वेलरी होती. तर नक्की तुम्ही कधी जर तिथे गेलात तर नक्की जा तिथे तुम्ही. आणि आता गौरी गणपतींचा सीझन आहे, त्यामुळे खूप साऱ्या ज्वेलरींच्या व्हरायटी बघायला मिळाल्या आम्हाला. तर मी पण तिथे खूप सारी शॉपिंग केली आहे, तर ती तुम्हाला नक्कीच दिसणार आहे घरी आल्यानंतर आम्ही काय काय घेतलं आहे काय काय नाही. तर आता आमच्या घरी पण गौरी बसणार आहे, तर त्यामुळे मी महालक्ष्मीच्या इथूनच सर्व ज्वेलरी घेऊन आली आणि काही ज्वेलरी मला पण घेतली आणि पूजाला पण घेतलेली आहे. तर इथे तुम्हाला काय बघा म्हणजे खूप साऱ्या प्रकारच्या व्हरायटीज आहे, पण आम्ही जे काही घेतलं आहे ते मी घरी गेल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आम्ही सर्व वस्तू घेऊन झाल्या, त्यानंतर मग आम्ही जेवण करण्यासाठी बाहेर गेलो.
खूप सारी खरेदी केली आहे देवींसाठी, आमच्यासाठी काही ना काही घेतलंय. आता म्हटलं आलोच आहे तर इथूनच खरेदी करून घेऊ. आणि आता जायचं पण आहे आम्हाला, निघायचं आहे, पण त्याआधी मिस्टर आम्हाला कुठे दावणगिरी ना, दावणगिरीचा फेमस मसाला डोसा आणि आप्पे, लोणी डोसा आहे, सॉरी लोणी डोसा.
लोणी डोसा.
तर तिथं आलो आहे, तिथं चाललो आहे आम्ही खायला. तर चला, लय दमली मी फिरून फिरून, पण खूप छान छान वस्तू भेटल्या आम्हाला. नक्की तुम्हाला पण दाखवेल घरी गेल्यावर मी. आता चला, हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची इथे मूर्ती आहे आणि अगदी त्याच्याच समोर दावणगिरी लोणी डोसा सेंटर. तर इथे चाललोय आम्ही. फेमस आहे, म्हणजे आम्हाला पण नाही माहिती, आम्हाला पण सांगितलंय, त्यामुळे आम्ही पण चाललोय.
तर शॉपिंग झाल्यानंतर आम्ही कोल्हापूरचा फेमस दावणगिरी लोणी डोसा खाण्यासाठी आलो होतो. तर मिस्टरांनी यांच्या खूप साऱ्या रील बघितल्या होत्या इंस्टाग्रामवर, त्यामुळे मग त्यांचं चाललं होतं की आपण जेव्हा पण कोल्हापूरला जाऊ त्यावेळेस तिथे नक्की आपण लोणी डोसा खाण्यासाठी जाऊ. पण तिथली टेस्ट पण इतकी सुंदर होती की म्हणजे असा डोसा आम्ही कधी खाल्लाच नाही. आणि मिस्टरांना तर इथला डोसा खूप जास्त आवडला होता. मी तर दोन दोन म्हणजे दुसरी प्लेट पण मागवली होती आम्ही.
एक नंबर टेस्ट कुठंच नाही झाले तुम्ही अजून आजपर्यंत. मी खूप रील बघायचो यांच्या.
रील बघून आलो आम्ही.
दावणगिरी लोणी डोसा एकदम भरभरून लोणी.
तर आता चला आम्ही पण निघालो होतो. सर्व जेवण झालं, डोसा वगैरे खाऊन झाला. त्यानंतर मग आता आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. निघालो आता आम्ही नाशिकला. बस आहे आता, बस कोणती ते माहिती नाही, अजून बुकिंग झालं नाही आहे. खूप घाईघाईत निघालो आहे, कारण उद्याचा पूर्ण दिवस वाया गेला असता, त्याच्यामुळे मग आताच निघालो आहे. बघतो आता तिथे गेल्यावर बसचं. तर इथे तुम्ही बघताय वैभव ट्रॅव्हल्स. तर आम्ही तिथे बुकिंग करण्यासाठी आलो होतो, पण जी 9 वाजता बस होती तर ती आम्हाला भेटली नाही, कारण आम्हाला उशीर झाला होता. त्यामुळे मग आम्हाला 11 वाजताची पर्पल बस मिळाली, तर आम्ही तिथे बुकिंग केलं.
नाही नाही, खरं सांग, घरी नव्हतं जायचं. बोर पण बोर नाही झाली तू? तुला थांबायचं होतं हा ना? पण काय शॉपिंग करायची होती.
भरपूर झाली तरी.
अर्धा एक तास वेटिंग केल्यानंतर मग आमची बस आली 11 वाजता. शार्प 11 वाजताच बस आली. तर मग मिस्टर खाली बसच्या इथे आमचं लगेज वगैरे ठेवत होते. त्यानंतर मग आम्ही मध्ये गेलो आणि बस खूप छान होती, म्हणजे एकदम आरामशीर बस होती.
आम्ही आलो होतो ह्या बसमध्ये. इथे 1 नंबरलाच बुकिंग होती. ऋतू, खूप मस्त बस आहे.
हा बघा, इथे आम्ही आता झोपणार आहे. एकदम छान आहे पूर्ण, का बेड सारखंच आहे. मस्त विंडो सीट आहे, 1 नंबरचंच आहे सीट आमचं. आणि इकडं चार्जिंग पॉईंट वगैरे सगळं आहे.
चार्जिंग AC, लाईट्स.
AC पण आहे, ते AC आहे. आणि मिस्टर झोपले आता. <laughs> 6 दिवसांनी घरी चाललोय, कसं वाटतंय? 6 दिवस झाले ना?
6 दिवस झाले. मला तर लय बोर झाले घरी, म्हणजे
कळालंच नाही कधी 6 दिवस. <laughs> घरी जायला बोर नाही झालंय.
घरी जायला नाही.
मिस्टरांना तिरुपतीवरून येण्याची इच्छा नव्हती है ना?
मला खरं सांगू का, की ज्यावेळेस तिरुपतीमधून निघालं असं एकदम असं इमोशनली असं एकदम असं वाईट वाटत, मी का चाललोय अरे.
आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. निघतो आम्ही आता घरी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय.
आणि
पण मला कमेंट नक्की करून सांगा ट्रिप कशी वाटली, काय वाटलं, आमच्याकडून काही चुका होत असेल क्षमा मागतो, कारण कधी कधी दाखवायला नाही होत, कधी बोलताना कधी चुकतं.
की तुम्हाला कसं वाटलं,
एक तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही आमची फॅमिली आहे.
हां.
चला तर, कशी वाटली आमची ट्रिप तिरुपती आणि कोल्हापूर, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला, इथून पुढचे आपले व्हिडिओ येतच राहणार आहे. तोपर्यंत आता सर्वांना गुड नाईट. आम्ही पण आता झोपतो. <laughs> गुड नाईट करा.
Good night, sweet dream.
Bye bye.